दिवा कोळीवाड्यातील मच्छीमारांना खाडी किनाऱ्याच्या जेटीवर जाण्यासाठी ऐरोली येथील कांदळवन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मनाई केल्यामुळे झालेल्या शाब्दिक बाचाबाचीमुळे मच्छीमाराला मारहाण केली असल्याची माहिती दिवा कोळीवाड्यातील ग्रामस्थांनी दिली.
आठ तारखेला जेटीच्या इथे जो काही प्रकार घडला, जो रामनाथ मडवी यांना जी काय पोलिसांकडनं मारहाण झाली, त्या मारहाणीच्या संदर्भामध्ये ही मीटिंग आयोजित केली होती. हे जे पाहिलं तर जी काही जेठी बांधलेली आहे ती जेठी आमच्या कोळी समाजासाठी बांधलेली आहे, आमच्या वापरण्यासाठी बांधलेली आहे. मधल्या काळामध्ये जे काही घडामोडी घडत गेल्या, ह्या ठिकाणी फॉरेस्टचं काही नियम बदललं आणि फॉरेस्टच्या ताब्यात हे काही भाग दिला याचा वनक्षेत्राचा, आणि त्याबरोबर हे कांदळवनसुद्धा त्यांच्याकडे दिले. हे देत असताना पुन्हा सरकारने कांदळवन एक असे आणखी एक संस्था निर्माण केली आणि ते निर्माण केल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये एक आधी असं एक तयार केलं का जे आता जे पक्षी किंवा या ठिकाणी कांदळवनाचा जो भाग आहे तर त्या जेटीचा वापर करताना त्याने बोटिंगचं वगैरे असं एक हे चालू केलं. वास्तविक पाहिलं तर हा जो प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे तो सिडकोने ज्यावेळेला ब्रिज बांधताना प्लॅटफॉर्म तयार झाला होता आणि त्या ठिकाणी सिडकोचे दोन शेड होते. मधल्या कालामध्ये ते शापूरजी पालनजी म्हणून त्यांचं हे तिकडे हे होतं. हळूहळू ह्या लोकांनी तिथं वर्चस्व केलं. वास्तविक पाहिलं त्या जेटीचा वापर पूर्ण आमचा समाज करत होता. या ठिकाणी ह्या लोकांनी येण्याचं काही कारण नव्हतं. व तसं पाहिलं तर जर का यांना तिथं बोटिंग करायचं या खाडीमध्ये पक्ष्यांचं हे करायचं तर यांची यांनी सेपरेट जेठी बांधावी आणि त्याचा त्याने त्याचा तिथं वापर करावा. ही जेठी आमच्या कोळी समाजाची आहे आणि ती आमच्यासाठीच राहिली पाहिजे. आणि जे काय मैदान आहे ते मैदान आम्हाला मासे सुकवण्यासाठी आणि याच्यासाठी ते राहिलं पाहिजे. जर का त्यांना कुठल्या नियमाखाली जे काय दिलेलं असेल तर त्यांनी आम्हाला त्याची माहिती द्यावी आणि तशा तऱ्हेचा आम्ही त्यांना आता विचारणार आहोत का तुम्ही ज्या ठिकाणी इथं बसलेले आहेत तर कुठल्या नियमावलीखाली बसलेला आहात त्याची आम्हाला माहिती देण्यात यावी. हे सर्व आम्ही त्यांना विचारपूस करणार आहोत. आणि भविष्यामध्ये जर का आम्हाला त्यांनी अडथळा निर्माण केला तर या जेटीचा पूर्ण ताबा आम्ही गावकरी घेऊ आणि त्या ठिकाणी मग काही अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदारी प्रशासन राहील.
पहिली गोष्ट म्हणजे कायद्यात न बसता त्यांनी त्याला मारहाण केलेली आहे आणि फॉरेस्ट ऑफिसरला एखाद्या कोळी बांधवाला मारहाण करण्याचा जर कायदा असेल तर त्यांनी तो आम्हाला दाखवून द्यावा.
हे कायद्यात बसतच नाही आहे. जर मासेमारींसाठी आमच्या जेटी उत्पन्न आहे ती, तर त्या जेटीवर जाण्यासाठी आमच्या मच्छीमार बांधवांनाच आडकाठी का? आजच हा प्रकार झाला नाही, याच्या अगोदरही झालेले आहेत. प्रत्येक वेळी तो बोटे आणि मोरे, आज त्यांचा त्यांचा आदरही करण्याची आमची इच्छा नाही का. आजपर्यंत आम्ही त्यांचा खूप आदर केला. आज आमच्या जीवावर ते लोक तिथे कमाई करून देतात सरकारला, आणि सरकारने काय आम्हा आम्हा कोळी बांधवांना मारायसाठी तिथे त्याला बसवलंय का?
मारहाणीत जखमी मच्छीमाराला ऐरोली सेक्टर आठ मधील ॲपल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले असून जखमी रामनाथ जयचंद मडवी यांच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे.
खाडीवर जाताना तिथे तो गेट त्यांचा लागलेला होता, तर मी साईटून गेलेलो आहेत. तर मी त्या साहेबांना विचारलं, तिथे तुम्ही बसता, तुम्ही त्याच गेटावर बसा ना, इथे कोण गावाला येतात का भाडोत्री येतात ते तुम्हाला कळून जाईल ना. तर ते म्हणाले मला, का सर बरं काय झालं, काय झालं नाही बरं, तुम्ही शिवी त्यांना दिली, तुम्ही इथे बसापेक्षा तुम्ही ति-, तिथे बसा ना, तुम्हाला समजेल ना कोण आहेत ना कोण नाही गावाला ते एवढंच. आणि त्यांनी लगेच त्या मोठे साहेबाला फोन केला. ते साहेब आले ना, मला डायरेक्ट त्यांनी विचारलं, का तू शिवी दिलीस? हा बरं साहेब, तुम्ही काय करणार, इथे बसवत पण नाही ना काय ना बरं इथे. तर माझ्या तोंडामध्ये शिवी आली बरं पटकन. मग ते आली तर काय झालं, आमच्या ते रोजची शिवी असतं खाडीवाल्यांची, तर रोजच्या प्रमाणे मला ती तोंडामध्ये शिवी आली. तर त्याच्यावरून त्यांनी मला म-, मारझाड केली, सहा जणही मला, आणि ते पोटे आणि मोरे साहेब त्याही दोघांनी तुम्हाला भरपूर मारले. दीड दोन तास कंपल्सरी मला मारले तिथे. त्यांच्याकडे मी पाणी बिनी मागायला लागलो पियाला, ते पाणी पण नसतं देत. मला असं एकदम श्वासोश्वासच कोंडलेला, असं वाटलं तर मी संपलो म्हणून गेलो जा. त्यांनी त्याही मला, मला मारायचं थोडा बंद केला, परत त्याही चालू केलं मारायचं. मग त्याच्यानंतर परत मला इथे पायाच्या तलव्यावर ती काठी फोडलेली आहेत, पायाच्या तलव्याखाली त्या पटोऱ्यावर मारलेल्या आहेत, गल्यावर चापटी मारलेल्या आहेत. जाताना पण पोलीस स्टेशनला मारलं, घरी येताना पण त्या पोलीस स्टेशनला मारलं, आपल्या या राबाडा पोलीस स्टेशनला. तिथून मला सोडलेलं. मला काय वाटलं आता झाली माझी सुटका. त्याही जबरदस्तीने गलपटीला धरूनची गलपटीला धरूनची जाणून माझ्या गा-, गा-, गाडीमध्ये त्याही टाकलं मला. त्याही परत तिथे गाडीत बसलो ना, परत तिथून त्याही मारझोड सुरुवात केली. परत तिथे रात्री आणलं ना, परत तिथे परत मला मारलं. परत तिथून मला नेला तिकडे त्यांच्या ऑफिसवर नेला तिकडे ते बोर-, बोरिवलीला. तिथे, तिथे जाताना पण त्याही मला रस्त्यात मारलं. त्यांनी त्यातले ते दोन साहेब होते चांगले, ते बोलले कशाला मारता म्हणून, त्यांनी पहिले ते ऐकतच पण नाही. मग ते नेलं ना तिकडच्या कोर्टामध्ये मला टाकलं तिथे एक रातभर. मग सकाळी इथे मला सव्वा नऊ वाजता इथे आणलं आणलं आतमध्ये. तिथे ते मला सांगितलं पण नाही तुमचं पालक आलेत का कोण आलेत काय नाही. ते आतमध्ये माझ्याकडून ते कागदपत्र त्या सगळ्या खोट्या पिट्या ते या कोरे कागद साहेब या करून घेतलेले आहेत त्यांनी. ते अर्ज कुठलं काय फाईन फार ते मला वाचून नाही दाखवलं, मला लिहिता नाही येत ना वाचता नाही येत काय नाही. त्याही सांगितलं जिथे सही करायची तिथे मी सही केलेली आहे, ते कोरे कागदावर पण मी सही केलेली आहे.
या घटनेविषयी आगरी कोळी बांधवांनी निषेध व्यक्त केला असून या संदर्भात विठ्ठल मंदिरात चर्चा देखील आयोजित केली होती. त्यामुळे ग्रामस्थ मंडळाच्या बैठकीत झालेल्या चर्चेत ग्रामस्थांनी दोषी अधिकाऱ्यांना कारवाई करण्याची मागणी राज्य सरकारकडे करणार असल्याचे सांगितले.
नाही, सर्वप्रथम आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो. अशा प्रकारच्या भोळ्या भाबड्या ज्यांचा पारंपरिक इतिहास आहे, आमचे आगरी कोळी बांधव गेल्या स्वातंत्र्याच्या पहिलेपासनं मच्छीमाराचा व्यवसाय इथे करत आहेत. ही गावं स्वातंत्र्याच्या पहिल्यापासनं आहेत. तिथे आमचं येणं जाणं रहदारीचं वहिवाट आहे. तिथं जाणीवपूर्वक वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी गेट लावलेलं आहे आणि भांडणाचं कारण त्यांनी स्वतःच केलेलं आहे. असं करून त्यांनी आमच्या मच्छीमार बांधवाला त्या दिवशी अडवलं, तिथे मारहाण केली. त्याच्यानंतर त्यांनी रबाळे पोलीस स्टेशनला नेलं. रबाळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद होऊन मच्छीमार बांधवांना सोडून दिलेलं. त्यानंतर त्यांना त्याचा द्वेष आणि क्रोध एवढा होता की त्यांनी त्यांना त्यांच्या स्वतःच्या वन विभागाच्या गाडीमध्ये घातलं, घालताना सुद्धा मारलं, त्यांनी त्या स्पॉटवरती नेलं, परत त्यांना गाडीत मारत मारत नेलं आणि नंतर त्यांना किडनॅप करून कुठे नेलं आम्हाला माहीत नाही, तुम्ही त्यांनाच विचारून घ्या. संपूर्ण रात्र घरच्यांना न कळवता त्यांना किडनॅप करून नेलं. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्ही याचा निषेध करतो आणि हा पारंपरिक व्यवसाय आहे. त्यांना जाणं, त्या रस्त्यावरती जाणं हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे, कारण का ते मच्छीमार आहेत आणि त्यांच्याकडं बायोमेट्रिक कार्ड असताना, सर्टिफिकेट असताना, स्वतःची बोट असताना देखील हे जाणीवपूर्वक अधिकारी करतात. हा त्रास वाढलेला आहे, अनेक वेळा आपण बघितलेला आहे. हे सगळं पैशाचा सुद्धा राजकारण करत आहेत. त्यांना पैसे दिले तर ही लोक गोड असतात आणि नाहीतर हे आमच्या गरीब मच्छीमार बांधवांना अडवतात. अनेक लोकांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे आमची पहिली मागणी आहेत की मोरे आणि बोटे ह्या दोघांना सस्पेंड करून त्यांच्यावरती इन्क्वायरी तर लागलीच पाहिजे. वरून आम्ही आमचे सर्व मच्छीमार बांधवांना सांगितलेलं आहे, ह्याच्या निषेधार्थ आम्ही उद्या सगळेजण जमणार आहोत. आदरणीय आमदार रमेशदादा पाटील ह्यांना सकाळी ह्या सर्व गोष्टींची आम्ही कल्पना दिलेली आहे. ते तात्काळ दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. ते रविवारी संध्याकाळी येतील. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोडसे साहेबांना या विषयावरती चर्चा केली आणि गुन्हा नोंद करायसाठी आम्ही सर्व ग्रामस्थांनी आणि मच्छीमारांनी त्यांना सांगितलेलं आहे. जर असं नाही झालं तर लोकशाही मार्गाने आम्हाला जे काही करायचं आहे ते आम्ही करणार. वनमंत्र्यांना देखील आम्ही हा सर्व गोष्टीचा आम्ही खुलासा करणार आहोत की अधिकार असताना या स्वतंत्र देशामध्ये, या भारतामध्ये अधिकार असताना सुद्धा जर दडपशाही होत असेल तर हे अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि सर्व गावची मंडळी आम्ही आता एकत्र होऊन या सर्व अधिकाऱ्यांना इथं धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
या घटनेसंदर्भात वन विभागाने रामनाथ मडवी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर रामनाथ मडवी यांनी वन विभागाच्या विरोधात तक्रार दाखल केली असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली.